थकलेल्या मनाची हक्काची सर्व्हिसिंग करणारं एकमेव ठिकाण म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ महाराज. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. चला तर नवीन एका दिवसाची छान अशी सुरुवात, व्हिडिओला तर सुरुवात केलेली आहे स्वामींच्या दर्शनाने आणि मस्त अशी स्वामींची पूजा. आज आहे गुरुवार, तर गुरुवारचं माझं सकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे.
माझं सकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे.
हा पक्ष्याचा आवाज ऐकून तुम्हाला तर समजलंच असेल की सकाळी सकाळी बघा आमच्याकडे हे पक्षी इतका कालवा करतात ना, तर भरपूर असा आवाज ह्यांचा बघा. मी एडिट करायला बसले पण यांचं एवढं कालवा चालू आहे ना आता सध्यासुद्धा. आणि सकाळीसुद्धा मी ज्यावेळेस झाडांना पाणी घालत होते त्यावेळेसुद्धा ह्यांची किलकिल किलकिल इतकी चालू होती ना, खूप भारी वाटतं ऐकायला. हा आवाज इतका कानाला काय म्हणतो ते एक सुख देऊन जातो ना खरंच. आणि त्यामुळेच आमच्या दिवसाची सुरुवात खूप छान होते, कारण सकाळी सकाळी ना मी बागेमध्ये ज्या ज्या वेळेस येते, आता जसं की सकाळी चुलीला पाणी ठेवायला असो किंवा झाडांना पाणी घालायला असो किंवा बागेतली फुलं न्यायला असो, तर इतका आवाज आणि घरात पण आवाज येतो ह्यांचा. जिथं बसेल तिथं त्यांचा आवाज हा चालूच असतो, कारण हे झाडावरती बसतात आणि इतकं किलकिल किलकिल करतात ना, ते खूप छान वाटतं. सकाळी सकाळी इकडे आलेलं आहे पाणी नळाला आणि सगळ्या झाडांना असं पाणी देऊन घ्यायचं काम चालू आहे. कारण एकदा झाडाला पाणी दिलं की 3 दिवस काही टेन्शन राहत नाही, एवढं झाडांना पूर्ण ओलं ओलं करून घेत असते मी. आता कसं थंडीही आहे पण ऊन पण दिवसभर तसंच पडतं, त्यामुळे झाडांना पाणी देणं पण खूप गरजेचं आहे. आता हा नागिलेच्या पानाचा वेल होता ना, मी इकडे लावला आहे बघा आणि चांगलाही झाला आहे. पण त्या दिवशी हे काम करत असताना बॅलरच्या झाकणाखाली त्याचा शेंडा आहे ना, वेल काढून ठेवला होता आणि त्याचा शेंडा आहे ना त्या झाकणाखाली गुंतला, त्यामुळे थोडासा शेंडा तुटला, अगदी 2 पानाचा शेंडा तुटला. पण दिवसभर मला करमलं नाही, अक्षरशः खूप वाईट वाटलं. पण असं म्हटलं काय होत नाही, तो वेल जेवढा आपलं त्याचा शेंडा जरी गेला तरी तो त्याला लगेच दुसरीकडून फाटे फुटतात. तुम्हाला जवळनं मी दाखवेलच एखाद्या व्हिडिओमध्ये. खूप छान सुंदर आला आहे आपला नागिलीचा वेल आणि त्याची पानं भरपूर अशी निघतात आणि मला पूजेला वापरायला पण येतात. त्यामुळे आता जसं की आपलं गुरुवार झाले, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार झाले, पौष महिन्यातले रविवार झाले, ह्या सगळ्यांना मला नागिलीची पानं भेटली भरपूर अशी. सगळ्या बागेतल्या झाडांना पाणी दिल्यानंतर तुम्हाला झाडं दाखवते आणि एका झाडाला एवढी एवढीशी झाडं आहेत, पण गुलाबाला फुलं किती लागलेत बघा, 5 फुलं लागलेत. झेंडूला सुद्धा भरपूर अशी फुलं लागलेत. आणि रोज ही फुलं आता मी 2 दिवस झाले तोडली नाहीत, कारण म्हटलं आपली बिजलीची फुलं होती माझ्याकडे जास्त, त्यामुळे त्या दिवशी त्यांनी जास्त आणली होती शेताकडं. इकडं आमच्या गावात शेती आहे, त्या शेतात बिजलीची भरपूर अशी फुलं होती, तर त्यांनी ती आणली होती. त्यामुळे मग आता मला इथली फुलं तोडायची काही गरज लागली नाही. इकडे बघू शकताय मस्त असा आपला नागिलीचा वेल तुम्हाला दाखवते. आणि इकडे सगळं आपलं हे धुवून घे, खराट्याने थोडंसं हे करून धुवून घ्यावं म्हटलं. आधी थोडंसं पाणी मारून घेतलं आणि त्यानंतर म्हटलं धुवून घ्यावं, कारण ही फरशी टाकली तशी रोज विचार करत होते, कारण ही फरशी टाकलेली आहे ना, ह्याला सगळी माती मातीच होती, तर ही म्हटलं माती सगळी काढून घ्यावी आणि जरा धुतली की मग आपल्याला उठायला बसायला किंवा आपल्याला चुलीवर स्वयंपाक करायला बरं पडेल.
आणि कसं आहे आमच्या ह्यांना आहे ना पहिल्यापासून त्यांनी पुण्यात राहिलेले आहेत, त्यामुळे ह्यांना आहे ना चुलीवरचं जेवण फार आवडतं. आणि गावाकडं पण कधीतरी आम्ही चूल पेटवायचो, पण तिथं पण गॅसच होता. आणि इथं पण कसं आहे इथं जागा आहे आणि म्हणूनच स्पेशली त्यांनी ती गावाकडची फरशी निघलेली आहे ना इथे टाकून घेतली. म्हटलं असू दे, आपल्याला उठायला बसायला बरं होईल उन्हाळ्यात वगैरे, किंवा असं पण आपल्याला छान वाटतं आहे थंडीचं, असं काही वेगळं करायचं म्हटलं तरी आपण चुलीवरती नियोजन. आणि साधी भाजी भाकरी जरी केली ना तर त्यांना खूप आवडते चुलीवरची. त्यामुळे त्यांनी ना असं इकडे त्या फरशा आहेत ना अशा लावून घेतल्यात, फक्त लावलेले आहेत, आम्ही असं काही त्याला हे केलं नाही, कारण बाग आपली महत्त्वाची आहे. आपल्याला बागेत झाडं भरपूर लावायचे आहेत, त्यामुळे नुसते हांतरून ठेवले फरशी. ज्यावेळेस आपल्याला झाड लावायचं असेल त्या टायमाला फरशी तिथली काढता येईल, थोडीशी ठेवायची, बाकीची सगळं झाडे लावून द्यायची. असं इकडे छान असं दारामध्ये सकाळी सकाळी सडा मारून घेते. हे आज कामावरती लवकर गेले होते, त्यामुळे माझी कामं आहेत ना भराभरा उरकली, पण थोडंसं मला पाणी आलं होतं, त्यामुळे मला बाकीचं पोर्च वगैरे आपल्याला धुवून घ्यायला पुसून घ्यायला वेळ लागला. कारण कसं होतं बाकीची सगळी कामं एकटीनेच करायची. आता जर ते घरी असते तर मग त्यांनी काय केलं असतं, पाणी वगैरे भरलं असतं, झाडांना पाणी मारलं असतं, इकडचं बागेकडचं धुवून घेतलं असतं, तोपर्यंत माझी घरातली फरशी पुसून झाली असती, पोर्च धुवून झाला असता. अशी कामं होतात. आता ही मी एकटी असल्यामुळे एकटीला सगळी कामं करावी लागतात, त्यामुळे बराचसा उशीर पण होतो. शक्यतो जास्त करून सकाळची कामं आहेत ना ही बाकीचे बाहेरचे आहेत ना ते करू लागतात, कधीतरी मला करावे लागतात, नाहीतर बागेकडची सगळी कामं तेच करतात. त्यानंतर स्वामींची पूजा करायची होती. तुम्हाला जसं की मिनी ब्लॉगमध्ये मी सांगितलेच की स्वामींची पूजा आज माझ्या कुठल्या कारणामुळे माझ्याकडे आली होती. सकाळी सकाळी हे खूप लवकर गेले होते कामावरती 6:30ला, आणि आज त्यांना नेहमीपेक्षा उठायला उशीर झाला, 6ला उठले. 6ला उठून आंघोळ आणि त्यानंतर चहा पाणी देवपूजा होऊ शकत नव्हती, तर त्यावेळेस त्यांनी आंघोळच केली पटकन आणि त्यांचं आवरलं आणि ते 6:30ला कामावरती गेले. कसं आता सध्या कामाचा खूपच लोड आहे. 11 ते 12 साईट त्यांच्या एट ए टाईम चालू आहेत, म्हणजे एवढ्या साईट चालू आहेत, तर त्यामुळे कामगारं पण तितकीच आहेत आणि त्यांना तेवढ्या लवकर जावं लागतं, त्यामुळे खूप लवकर गेले. थंडी गारठ्याचे दिवस आहेत पण पर्याय नाही, कारण लोडच भरपूर आहे आणि त्यातलं आपलं पण काम चालू आहे, त्यामुळे 11-12 साईट त्या आणि आपलं पण घराचं काम चालू आहे. तर असं सगळं मॅनेज त्यांना एकट्याला करावं लागतं त्यामुळे. आणि हे बघा लागलेच चालू झाले ह्यांचे वरडाओरडी चालूच झाली. एडिट करायलासुद्धा हे वेळ देत नाहीत असं होतं आहे. सकाळी एडिट करायला लागलं ना आपण सकाळी, असं दुपारी पण निवांत बसलेलं असलं ना एडिटिंग करायला व्हिडिओ, तरी ह्यांची किलकिल चालूच असते. सकाळी पण आपलं काम करत असेल ना आपण कुठलं, तर हे किलकिल किलकिल चालूच असते आणि ऐकायला छान वाटतं. आणि ते व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला ऐकायला चांगलं वाटत असेल कदाचित, मला पण असं वाटतं. तर इकडे सकाळी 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 म्हणजे तरी 9 वाजले असतील, कारण बराच उशीर झाला होता मला बाकीचं हे सगळं करेपर्यंत 9 वाजले असतील. तुळशीची पूजा करायला आज फारच उशीर झाला.
आणि तसं रोज लवकर होतं, 7-7:30पर्यंत होऊन जातं, पण आज उशीर झाला होता. आणि त्यानंतर तिथून पुढे रांगोळी, कारण दारामधलं वाळल्याशिवाय रांगोळी काढता येत नाही. मग उंबरा पूजन, दारामधली रांगोळी, तर असं काहीसं सकाळचं माझं रुटीन असतं. उंबरा पूजनाचं, दारामधल्या रांगोळीचं मी महत्त्व सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये. तर आणि दारामध्ये रांगोळी कुठल्या साईडला काढावी किंवा उंबऱ्यावरती शुभचिन्ह काढावीत का नाही ह्याचं बरंच काहीसं आहे ना, मी एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, तुमच्याशी शेअर पण केलं मी मिनी ब्लॉगमध्ये. पण प्रत्येक ताई मिनी ब्लॉग बघत नसतील, त्यामुळे मी मोठ्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगेल. तर बघा, आपणाला आहे ना उंबऱ्यावरती शुभचिन्ह काढू शकतो आपण, जसं की स्वास्तिक, लक्ष्मीची पावलं, लक्ष्मीनारायणाची पावलं काढू शकतो उंबऱ्यावरती. पण मधोमध असं कुठलं शुभचिन्ह काढायचं नाही जेणेकरून आपण ओलांडू त्या शुभचिन्हाला. अशी डिझाईन वगैरे काढायची किंवा अशी फुलं पानं काहीतरी काढायची. आणि नावं पण आपण देवी देवतांची काढतो ना, जसं की श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. जर काढायचे असतील तुम्हाला तर असा उंबऱ्यावरती काढायचे नाहीत किंवा उंबऱ्याच्या तिथं मधोमध बरोबर काढायचे नाहीत, असे एका साईडला डाव्या साईडला काढायची. म्हणजे आपण घरात जाताना आपली डावी साईड येईल आणि आपण ज्यावेळेस घरातनं बाहेर येतो त्यावेळेस आपली उजवी साईड येईल. तर डावा उजवं बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं की नेमकं कुठल्या साईडनं. तर रांगोळी आपल्याला आहे ना, आपण जर घरात जात असेल तर त्या वेळेस आपला हात आहे ना डावा असेल ना तर त्या डाव्या साईडला रांगोळी काढायची, आणि आपण घरातनं बाहेर येतो ना तर त्यावेळेस आपला हात उजव्या साईडला होतो, तर ती साईड म्हणजे ती डावी झाली, पण आपण घरातनं बाहेर पडतो ना तर त्यावेळेस ती उजवी होती. तर त्या साईडला आपल्याला नेहमी दारामध्ये रांगोळी काढायची असते. खूप चांगलं असतं दारामध्ये रांगोळी काढायला. आज आणि दाराच्या मधोमध कुठलीही शुभचिन्ह किंवा कुठल्याही दाराच्या मधोमध आपण ओलांडू पायाने आपली रांगोळी ती पुसली जाईल अशा पद्धतीने कुठल्याही देवी देवतांची नावं रांगोळीमध्ये काढायची नाहीत, कारण रांगोळीलाही तितकंच महत्त्व आहे. रांगोळीमुळे सुद्धा बघा सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते, त्यामुळे उंबरा पूजनाला रांगोळीला खूप महत्त्व आहे. जशी देवाची देवपूजा करायला महत्त्व आहे ना, तसं दारामधल्या रांगोळीचं महत्त्व आहे. इकडे छान अशी स्वामींची पूजा आज माझ्याकडे होती. सकाळी ते लवकर गेले होते, त्यामुळे पूजा तर मला करायचीच होती. तर इकडे स्वामींचा छान असा फोटो वगैरे पुसून घेतला, स्वामींना पाण्याने अभिषेक केला, जलाभिषेक करून घेतला, पादुकांची पूजा करून घेतली, गंध लावून घेतला आणि त्यानंतर वरची काच वगैरे पुसून घेत असते. आणि असं काहीसं सकाळचं माझं आजचं रुटीन होतं, कारण लवकर ते गेल्यामुळे ही सगळी सेवा आज माझ्याकडे आली होती. तसंही मला हे सेवा करायच्या कधी कंटाळा येत नाही, पण आवर्जून अशी करायचीच म्हणलं तर ज्या दिवशी त्यांनी नसेल केली त्या दिवशी मी करतच असते, नाहीतर देवघरातल्या देवांची पूजा फक्त माझ्याकडे असते. बाहेर इथल्या स्वामींची पूजा नित्यनियमाने ते करतात, कारण त्यांना आहे ना त्यांना स्वतःला पण खूप छान वाटतं ही पूजा करायला. त्यांची सेवा पण असते, स्वामींचा तारक मंत्र म्हणतात, ही सेवा करतात, स्वामींना जलाभिषेक घालतात.
स्वामींचा फोटो वगैरे बसून, पादुका बसून सगळं म्हणजे असं रीतसर ते व्यवस्थित अशी पूजा करत असतात सकाळी. पण त्यांनी जर ज्या दिवशी नाही ते करत नाहीत, त्यांना कामानिमित्त लवकर जावं लागलं किंवा बाहेरगावी असतील तर ती पूजा माझ्याकडे असते आणि मी सुद्धा तितक्याच मनोभावे पूजा करत असते स्वामींची. आणि मी सुद्धा सकाळी सकाळीच विचार केला आज की नेमकं ह्यांना उठायला उशीर झाला आणि गुरुवार, त्यामुळे स्वामींची पूजा आज कदाचित माझ्याकडे आली, म्हणजेच स्वामींच्या मनामध्ये इच्छा आली की आज हिच्याकडून पूजा करून घ्यावी. किती भारी वाटतं बघा. आणि खरं तर तुम्हाला सांगते, नशीबच लागतं स्वामींची सेवा करायला भेटणं किंवा स्वामी सेवेत येणं, ह्या गोष्टीलासुद्धा फार मोठं नशीब लागतं. आता आहे ना जवळपास मी पुण्याला होते त्यावेळेस मी 6 महिन्याला अक्कलकोटला जायचे, कारण आम्ही पुण्याहून गावी आलो ना की ज्या ज्यावेळेस सुट्टीला येऊ ना त्या त्यावेळेस आम्ही अक्कलकोटला जायचो. आणि आता विचार करते इकडं गावी आलं तसं एवढं बिझी होऊन गेलो आहे, अक्कलकोटला जायचं तर इतकं घोकते मी, पण स्वामींचं बोलवणं आल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही. कुठलीही गोष्ट असू द्या, स्वामींच्या कुठल्याही ह्याच्याशिवाय ना झाडाचं पानसुद्धा हलत नाही, आज्ञेशिवाय म्हणतात ना ते खरं आहे. आता स्वामींनी बोलवणं केल्याशिवाय मी तिथपर्यंत जाऊ शकणार नाही, हे पण तितकंच खरं आहे. बऱ्याच वेळा योग आला पण बऱ्याच वेळा मला जाणं झालं नाही. मी सुद्धा सारखं म्हणते, स्वामी काय हो माझ्याकडून चुकलं की मला तुम्ही मला यायची तुमच्या भेटीला एवढी यायची इच्छा आहे पण तरीसुद्धा तुम्ही मला बोलवत नाही. असं आहे बघा, स्वामींची इच्छा असल्याशिवाय नाही ह्या गोष्टी घडत नाहीत. आणि खूप दिवस झाला, आत्ता जवळपास मला नाही नाही म्हटलं तर 2 वर्ष झालं असेल अक्कलकोटला जाऊन. असे स्वामींच्या मंदिरामध्ये, मठामध्ये इकडं तिकडं आमच्या इथं भरपूर झालेले, तिकडं जाणं होतं, पण स्पेशली मला अक्कलकोटला जाऊन 2 वर्ष झालेले आहेत. आणि ते पुण्याला असताना मी 6 महिन्याला जात होते, तेव्हाही तेव्हाच तेवढी स्वामी सेवा करत होते, आताही तेवढी स्वामी सेवा करते. फक्त एवढंच की आता पारायण वगैरे होत नाहीत, ते मणक्याचं दुखणं लागलं तसं माझी काही पारायण वगैरे होत नाहीत. पण मी मला जशी जमेल तशी मी माझी स्वामींची मोडकी तोडकी सेवा जी आहे ती करत असते. माझ्याकडून काही कुठल्या गोष्टीची कमी करत नाही मी. पण बघू आता स्वामींचं बोलवणं कधी येते. आता हे पिकअप घेतले ना, हे पिकअप जरा थोडंसं काम आहे त्यामुळे थोडंसं लावलं आहे आणि ते आल्यानंतर जाऊ म्हणून असं त्यांचं म्हणणं चालू आहे. मग समर्थ पण येईल आणि सगळे मिळून जाऊया. आणि बघा किती लोकं लांबनं बसनं प्रवास करून येतात. पहिलं आपल्याला असं वाटायचं की आपली स्वतःची फोर व्हीलर आली की आपण सारखं जाऊ. फोर व्हीलर आल्यापासून आम्ही पहिले जातच होतो बरं का, पण आता असं झालं हे इतके बिझी झालेत गावाकडं आले तसं सारखं त्यांचे कंटिन्यू कामं चालू आहेत, त्यांच्या साईटवर साईट चालूच आहेत आणि सगळं स्वामींच्या आशीर्वादाने, आईसाहेबांच्या आशीर्वादाने झालेलं आहे. कामं एवढे असल्यामुळे, कामांचा लोड असल्यामुळे जाणं होत नाही. आणि मग आम्हाला गाडी असून पण, आमची गाडी घरी लावून असून पण आम्हाला जाता येत नाही, का तर ड्रायव्हरच नसतो गाडीला आणि समर्थला काही एवढ्या लांब गाडीला नेऊ देत नाहीत, असं होतं. त्यामुळे आम्ही सगळे मिळून जायचं म्हटलं ना तर मला असं वाटतं की, आणि माझं एकच पहिल्यापासून असं आहे की ते असल्याशिवाय मी कुठंच प्रवासाला जात नाही.
संघ. पोरं किती समर्थ असो किंवा दुसरं कोणी असो, पण नाही मला सवय लागलेली नाही, त्यांच्याशिवाय मी कधीच कुठंच प्रवास करत नाही. त्यामुळे मी नेहमी म्हणत असते त्यांना की तुम्हीच वेळ काढा, आपण सगळे मिळून जाऊ, तुम्हीच वेळ काढा, आपण सगळे मिळून जाऊ. पहिलं आम्ही उन्हाळ्या सुट्टीला, दिवाळी सुट्टीला आले की स्वामींच्या दर्शनाला जायचं. एवढ्या दिवाळीच्या घाई गडबडीतसुद्धा आम्ही स्वामींच्या दर्शनाला जायचो. पण असं आता ज्या ज्या वेळेस आता मी विचार केला आहे की आता जाऊया म्हणून, तर बघू आता कधी जाणं होतं आहे. इकडे छान अशी आजची मस्त अशी देवपूजा झालेली आहे. आणि त्यानंतर बघा घरातली कामं. तर आज कसं होतं, डबा नव्हता सकाळी. आता हा दुसरा चहा आहे बरं का आमचा. सकाळचा चहा झाला सकाळी सकाळीच 7 वाजता. पण आता घरातली सगळी कामं झाली ना की मला कसं वाटतं थोडासा एक ब्रेक घ्यायचा, एक चहा प्यायचा मस्तपैकी, नंतर मग बाकीची कामं करायची. मग आज स्वयंपाक तर काही सकाळी नव्हता केलेला, चपाती भाजी सकाळी डबा केलेला असेल तर मग स्वयंपाक करायची आम्हाला गरज लागत नाही, म्हणजे नंतर परत काय हे होत नाही. तर मग मला आता चहा घेते आणि मग भाकरी कराव्या म्हटलं आज गरम गरम, कारण सासूबाई आणि मीच दोघीच आहो जेवायला. तर म्हटलं भाकरी कराव्या, 2-3 भाकरी केल्या तर होऊन जातात, 3-4 कराव्या, कारण हे लवकर गेलेत त्यामुळे ह्यांचं जेवणाला यायचं गॅरंटी नसते. म्हणजे येतील पण कदाचित दुपारी आले तर त्यांना गरम गरम करेल, पण करून ठेवण्यात काय अर्थ नाही. म्हणून म्हटलं चला आता आपण चहा घ्यावा. 10 10:30 झाले असतील आता, मला असं वाटतं 10 तरी वाजले असतील. म्हणून म्हटलं की चला गरमागरम मस्त असा चहा घेऊ. थंडी झालेली आहे ना चालू, तसं असं वाटतं की 10 जरी वाजले तरी आणखीन थंडी वाजतेच असं वाटतं. त्यामुळे मग म्हटलं चहा घेऊया आणि भाकरी करते 2-3, कारण चपात्या काही करणार नाही. मला पण भाकरी फार आवडते खायला, त्यामुळे मग भाकरी करायची आणि मेथीची भाजी करायची असं मेनू असतो. तर इकडे करायला घेतल्यात भाकरी, त्यानंतर 2-3च भाकरी करायच्या, तर पीठ मळलं 4 भाकरीचं असं झालं. त्यामुळे मग मला 4 भाकरी कराव्याच लागल्या. आणि बघू शकताय भाकरी किती सुंदर झालेल्या आहेत. भाकरी खालीच करते मी, कारण मला ताटात पीठ मळून भाकरीवरती थापायला जमत नाहीत. तर असो, असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.